नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळ्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडत असताना आपला शेतकरी पाण्यासाठी खूप आतुर झालेला असतो. आता प्रत्येकजण शेतकरी आपल्या शेतामध्ये पाणी कमी पडले की बोर विहिरीचं खोदकाम करत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पाणी असतं ते आपण हुडकणं देखील खूप गरजेचं असतं, कारण आपण हा प्रयोग करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शेतामध्ये जी काय अशी जुनी झाडं असलेली ती जुनी झाडं ओळखायची आणि त्या झाडांपाशी आपण नारळाच्या साहाय्याने, लिंबाच्या फोकाच्या साहाय्याने किंवा अन्य 5 रुपयावरती अशा पद्धतीने तुम्ही पाणी बघा, जेणेकरून तुम्हाला त्या जुन्या झाडांमध्ये नक्की तुम्हाला पाणी देखील लागणार आहे. कारण पूर्वीची जी शेतकरी आहेत, जुनी लोकं आपली, ती पहिल्यापासून म्हणत होती जी जुनी झाडं असतात ती जास्त जास्त वर्षाची असतात आणि ती जास्त वर्षाची असल्यामुळे नक्की त्या झाडाखाली पाणी देखील असू शकतं. आज आपण प्रत्यक्ष त्या झाडांखाली जुनं झाड दाखवत आहे. ती जुनी झाडं म्हणजे आता अगदी कवचित थोडी राहिलेली आहेत, जास्त देखील झाडं लई राहिलेली नाहीत. तर आज आपण प्रत्यक्ष त्या झाडापाशी नारळ कसा उभा राहतोय ते आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या पाण्यासाठी आपली शेतकरी पानाडे आणत असतात. आज पाणी बघायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, पाणी खरंच जमिनीच्या खालचं कुणाला दिसत नसतं, पण आपण प्रयोग करायचा आहे. मग प्रयोग करत असताना आपल्याला पाणी काही वेळेस कमी लागन, जास्त लागन, पण आपण प्रयोग करणं देखील खूप गरजेचं असतं. शेतामध्ये आपल्या आपण बोर घेत असताना काही वेळेस आपल्याला आपल्या इच्छेपेक्षा देखील जास्त पाणी लागतं, काही वेळेस 1-1.5 इंची लागतं, पण 1-1.5 इंचीच पाणी खरं शेतकरी मित्रांनो टिकाऊ पाणी असतं. कारण टिकाऊ पाणी जर आपल्याला पाहिजे असेल तर अगदी कमी 1.5 ते 2 इंचीच पाणी लागलं पाहिजे. जर 2.5-3 इंची पाणी लागलं तर ती पाणी टिकत देखील नाही, कारण वर्षा 2 वर्षांनी त्या बोरवरती कुठला तरी एखादा पॉईंट बसत असतो आणि आपल्या बोरचं पाणी कमी होत असतो. तर आज आपण प्रत्यक्ष आपण जुन्या झाडाखाली जी सौंदडीची झाडं, जी जुन्या रुटी, अजून वेगवेगळी उंबरीचं झाड म्हणू, अजून वेगवेगळी जी झाडं असतात जुनी जास्त जास्त दिवसाची, म्हणजे चिंचेचं झाड देखील खूप दिवसाचं असतं. मग अशा झाडांखाली पाणी देखील असतं. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं, जुन्या देखील शेतकऱ्यांचं आपलं म्हणणं आहे की ह्या झाडांखाली काय का होईना पाणी लागू शकतं. ते आज आता आपण नारळावरती पाहणार आहोत. तर आता आपण चला नारळवरती नारळ कसा उभा राहतोय ते देखील आपण पाहूया. आपल्या पायामध्ये फक्त चप्पल काढायची आहे पायातली ना, आपण बघू नारळावरती बाबा. आता ह्या संपूर्ण ऊसामध्ये फिरू आणि आपण बघूया कुठं आपल्याला काय जाणवतंय का.
तर आता आपण इथं बघू शकता, इथं कशा पद्धतीने पाणी बघा. ही तुम्ही ही मी इथं पाय दिला की नारळ भरपूर उचललेला आहे. आणि हे आहे सौंदडीचं झाड. आज ही सौंदडीचं झाड ऊसामध्ये आहे. ह्याची नांगरट केली, ह्याची कितीतरी वेळा मोगणणी केली, तरी देखील ही सौंदडीचं झाड निघलं जात नाही. आज ऊसामध्ये आहे, किती वेळा तुटलं की देखील आहे, पण ही सौंदडीचं झाड आहे, हे जुनं झाड असतं आणि ह्याच्या ज्या मुळ्या आहेत ह्या खोलवरती गेलेल्या असतात, त्याच्यामुळे अशा झाडांखाली, जुन्या झाडांखाली नक्की पाणी असतं. आता मी पुन्हा मागं सरतो आणि सौंदडीच्या झाडाखाली पाय टाकतो. टाकल्याबरोबर तिथं नारळ कसा उभा राहतोय तुम्ही बघा. बघा खाली पाय बरोबर, आपण एकदम ॲक्युरेट बघूया. खाली पाय आपला खाली एकदम बुडामध्ये त्याच्या पाय, हे पा हे पा हे पा, लगेच अगदी नारळ हा बरोबर खाली बुडामध्ये पाय दिला की अगदी उभा राहत आहे पूर्ण. आता मी पुन्हा अजून एकदम पाहतो, इकडल्या साईडनी आपण. हे पा हे पा, हा नारळ एकदम पूर्ण असा उभा राहत आहे. हे पा, अजून एक बार आपण पाहू. हे पहा, ऑटोमॅटिक इथं सौंदडीच्या बुडामध्ये आता पाय दिला की बरोबर नारळ उभा राहत आहे. हे पहा तुम्ही, एकदम म्हणजे नारळ इथं दमच काढीत नाही, अशा पद्धतीचा इथं नारळ देखील उभा राहत आहे.
अजून एक वेळेस दाखवतो. ह्या बघा, नारळ थांबतच नाही इथं हातावरती. पार आपण इथं पुढं शेंड्यावरती ठेवा, असा ठेवा आणि पूर्ण हात खाली करा, पुढची बोटं देखील, तरीच देखील तुम्ही बघू शकता अजून हो का पाय आता बरोबर खाली दिला हो का नारळ. हे बघा, अशा पद्धतीने नारळ एकदम उभा राहत आहे. सांगण्याचं कारण एकच शेतकरी मित्रांनो की प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी असतं, कुणाला दिसत नाही एवढंच की, आणि ती ओळखणं खूप गरजेचं असतं. आपल्या शेतामध्ये जर आपल्याला पाणी बघायचं असेल तर असंच नारळ घ्यायचा आणि आपल्या जी शेतामध्ये जी जुनी झाडं आहेत त्या जुन्या झाडांमध्ये आपण जाऊन प्रयोग करू शकतो आपल्या शेतामध्ये आणि पाणी देखील चांगल्या प्रकारे लागू शकतं. आणि पाणी लागत असताना जास्त पाण्याची आशा न करता 1.5 ते 2 इंची जरी आपल्या शेतीला पाणी लागलं तर खूप टिकाऊ पाणी असतं ती. तर आज ही मी तुम्हाला सांगण्याचं कारण म्हणजे ही सौंदर्याचं झाड जे आहे हे अगदी जुनं आहे आणि ह्याच्या ज्या फांद्या आहेत ती म्हणजे कितीतरी वेळा तुटल्यामुळे तरी देखील असं आहे. आणि ह्याच्यामुळे पूर्वीची शेतकरी म्हणत होती की पार ह्याची मुळी पाण्याला गेली असती झाडाची. मग आता पाण्याला गेली असती ही आपली पूर्वीची शेतकरी म्हणत होती, कारण खडकामध्ये ही खोलवर लांब मुळे असती याची, त्याच्यामुळे ही सतत हिरवा असती, पाणी जरी नसलं तरी फुटतच असते याची पालवी. अशा पद्धतीने आपण जुन्या झाडांमध्ये आपल्याला आपण देखील आपल्या शेतामध्ये पाणी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.